वैजापूर लोणी खुर्द येथे शेतकरी व मराठा आरक्षण प्रश्न मार्गी लावा, नाहीतर आमदार, खासदार, मंत्री यांना रस्त्यावर फिरणे मुश्किल करू, अजय पाटील साळुंखे यांचा इशारा.
होल्ड काढले होते खात्याचे, परत तीच परिस्थिती निर्माण झाली. साहेबांनी तात्काळ याची दखल घेऊन आपल्या बँकेमध्ये जास्त होल्ड आहे, बाकीचे खाते बाकीच्या बँकेमध्ये एवढे लावून धरीत नाही, पण आपल्या लोणी शाखेला जास्त लावून धरते.
Ank news marathi प्रतिनिधी अशोक खराडे, छत्रपती संभाजीनगर.
त्याच्यामुळे लोणी शाखेचा स्पेशल उल्लेख या ठिकाणी निवेदनामध्ये करावा लागला. आणि लोणीचे पण आणि राजू भाऊ असेल सर्वांच्या या ठिकाणी, प्रमोद भाऊ सर्वांच्या या ठिकाणी फोन आले होते की लोणीची बँक खूपच परेशान करू लागली. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जोपर्यंत सरसकट कर्जमाफी होत नाही, जोपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत शेतकरी एकही रुपये भरणार नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही होल्ड लावून उपयोग नाही. त्यांचे हक्काचे पैसे पीक कापूस विकेला असेल, मका विकेला असेल, सोयाबीन विकेला असेल, कांद्याचे असतील, इतर अनुदान असतील, बचत गटांचे पैसे असतील, थकलेले असतील, त्यांचे पैसे तिकडं दुर्लक्ष करून ते दिले पाहिजे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्याला हमी भाव, हमी भाव म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या प्रमाणे हमी भाव, हमी भाव आज बी आहे पण तो हमी भाव कमी आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे हमी भाव. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या ठिकाणी आम्हाला नदीजोड प्रकल्प करून पाणी, ह्या दोन गोष्टी जोपर्यंत भेटत नाही आणि सरसकट कर्जमाफी. आणि अजून चौथा मुद्दा एक आहे, आम्हाला आतापर्यंत हमी भाव न दिल्यामुळे, पाणी न दिल्यामुळे शेतीला तुमच्याकडे आमचे कोटी रुपये खर्च आहे शेतकऱ्याचं सरकारकडे घेणं, ते आमचं वापस द्या. तुमचं कर्ज तेच तुमच्याकडे काढायला लागतं, कर्जमाफी तुम्हाला न संदेश देऊ नका. आमचं कोटी रुपये तुमच्याकडे जमा झालेले आहे आम्हाला लुटून, ते आमचे वापस करा, तुमचं सगळं काढून घ्या. आणि आमचे बाकीचे 80-90 लाख एका एका शेतकरी तुमच्याकडे फिरतात ते वापस द्या. एकतर ते वापस द्या, सरसकट कर्जमाफी करून आम्हाला नदीजोड प्रकल्प करून शेतीला पाणी आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे उत्पन्नाच्या दीडपट हमी भाव, ह्या दोन गोष्टी आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही शेतकरी कुठलंही कर्ज, विजेचं बिल हे काहीही देखील भरणार नाही, कारण आमचं तुमच्याकडे घेणं या ठिकाणी लक्षात ठेवा. आता राहिला प्रश्न या ठिकाणी मॅनेजर साहेबांचा. मॅनेजर साहेबांना कळकळीची विनंती आहे, कोणाचंही काही बघू नका, सगळ्याचे अर्ज घ्या आणि आपण होल्ड काढा, जसे पाठीमाग काढले तसं सहकार्य करा, म्हणजे आम्हाला पुढच्या ॲक्शन घेता जाणार नाही. आज निदर्शन आंदोलन होतं, आज या ठिकाणी जे निवेदन करते सर्व या ठिकाणी होते, आज ते सर्व उपस्थित आहे या ठिकाणी. राजू भाऊ असतील, बाळा पाटील, चंद्रशेखर पाटील, प्रशांत निकम सर या ठिकाणी, प्रमोद भाऊ सर्वच्या ठिकाणी उपस्थित, आता डॉक्टर साहेब आत्ताच गेले सर्वच्या ठिकाणी. तर यांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी माझ्या वतीने या ठिकाणी इशारा देतो, आता पुढचं आंदोलन आमचं बँकेच्या समोर राहील आणि तिथे एक तर टाळा ठोकल्या जाईल, नाहीतर जो आडवा आडवी करतो त्याला ठोकल्या जाईल. हे काय होईल ती वेळेवरची सिच्युएशन, मग तो गुन्हा दाखल झाला तरी चालतो. आता बँकेचे होल्ड काढा आणि आमदार खासदारांना इशारा आहे की तुम्ही जरांगे पाटलांची दखल घ्या आणि तात्काळ या ठिकाणी जरांगे पाटलांच्या दखल घेऊन या ठिकाणी तुम्ही त्यांचे उपोषण सोडवा. आम्ही या ठिकाणी नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू उद्या. या ठिकाणी आमदार खासदाराच्या घरावरती चालून जाऊ. मग इकडे पक्ष संघटना काही नाही, फक्त एकत्र येईन, अन्यायाच्या विरोधात लढा. मग इकडे जात पात काहीच नाही, फक्त अन्यायाच्या विरोधात लढा. आणि अन्यायाच्या विरोधात लढणारे मावळे सगळे या ठिकाणी येतील, हे या ठिकाणी दक्षता घ्यावी. आणि पुढील इशारा हा या ठिकाणी देतो. आजचं निदर्शन आंदोलन शांततेत पार पडलं आणि जर यांनी या ठिकाणी दखल घेतली नाही तर उद्या रस्ता नाही. आता यांचे कार्यालय फोडल्याशिवाय आम्ही यांना ठोकल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, हाच या ठिकाणी इशारा.
संघटना इड आज रस्त्यावर उतरली, शेतकरी रस्त्यावर उतरले. जर जर वोट जर नाही काढे तुम्ही संघटना काय करू शकता, शेतकरी काय करू शकता बँकेत?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आम्ही सर्व मिळून हे चळवळीतील कार्यकर्ते हे गुन्ह्याला नाही.
मॅनेजर साहेबांनी बँकेतल्या वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या वैयक्तिक खात्याला होल्ड लावू शकत नाही, तरी सुद्धा त्यांनी होल्ड लावलेले. ते होल्ड काढण्यासाठी आजचा निदर्शन मोर्चा होता. तसेच शेतकऱ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रावर नदी जोड प्रकल्प राबवले पाहिजे. तसेच मनोज जरांगे पाटील हे जे 4-5 दिवसापासून उपोषणाला बसलेले, तर आज त्यांचा 5वा दिवस आहे आणि त्यांची तब्येत अतिशय खालावत चाललेली आहे. तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग येत नाही, त्यासाठी हा निदर्शन मोर्चा होता. अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न.